या शतायुषी फॅमिलीमध्ये मी ॲज अ स्पीकर जॉईन झाले नाही. कोणी इथं निमंत्रित स्पीकर नाही आहेत. जे कोणी स्पीकर आहेत त्या सगळ्यांचे तर रिअल अनुभव असतात, तसंच माझं पण आहे. मी हेल्थसाठीच आलेली आहे इकडं. तर 4 वर्षापूर्वी मी शतायुषीला जॉईन झाले. 12 ऑगस्ट 2021 ही माझी शतायुषीमधली जन्मतारीख आहे. 4 वर्ष पूर्ण झाली मला. आणि पाठीमागच्या 4 वर्षाचा मागोवा घेताना असं वाटायला लागलं की एक दिवस तरी एक्सपिरियन्स आपण देऊया. देत असताना मी त्यात कंजूशी करत असते नेहमी, टाइम बघून थोडं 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 काहीतरी सांगत असते दरवेळी. तर मी जेव्हा इकडं जॉईन झाले तर माझ्या हेल्थचे भरपूर इश्यू होते. माझं मोनोपॉजचा त्रास सुरू होता की पिरियड अनियमित होते, त्यामुळे शरीरात नेहमी उष्णता वाढलेली असायची, पायांचे तळवे भडभडत असायचे, डोळ्यांची आग ने सतत घाम प्रचंड यायचा, धगधग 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 हे चाललेलं असायचं. काय थंड खाऊ आणि थंड पाण्यानं कितीदा आंघोळ करू असं चाललेलं असायचं. उन्हाळ्यात तर माझी 3 ते 4 वेळा थंड पाण्याची आंघोळ व्हायची, तरी काही फरक पडायचा नाही. हे बाह्य सुरू होतं तसं औषधं पण सुरू होती. कधी होमिओपॅथिक कधी म्हणण्यापेक्षा नियमितच एक होमिओपॅथिक डॉक्टरांची माझी नेहमी ट्रीटमेंट होती. दर आठवड्याला जायचं, आठवड्याची औषधं घ्यायचं, यायचं, खाणं सुरू असायचं, औषधं. पण त्यातून पुन्हा अचानक प्रॉब्लेम झाला की परत रात्री 10 वाजता सुद्धा मी डॉक्टरांच्या घरी बेल वाजवत गेलेली आहे आणि 10 वाजता इमर्जन्सी डोस तो होमिओपॅथीचा घेऊन आलेले. तर मला वारंवार UTI पण व्हायचा आणि इतकं इचिंग असायचं की मला सांगायला सुद्धा कुणाला संकोच वाटायचा. गायनॅक सगळे फिरून झालेले होते. त्यानंतर आयुर्वेदिक मध्ये पण मी केले, तिकडे मी पंचकर्मा पण करून घेतलं. आयुर्वेदिक पोटातून घ्यायची औषधं पण भरपूर दिवस घेतली, चालूच होती हे सगळं ॲट अ टाइम. हा, आयुर्वेदिक डॉक्टरांची ट्रीटमेंट पण सुरू होती, होमिओपॅथी पण सुरू होती. अधूनमधून इमर्जन्सीला गायनॅककडे पण जायची, ते अँटीफंगल, अँटीबायोटिक 15-15 8-8 दिवसांचे कोर्स. आणि त्या ॲलोपॅथी औषधांची इतकी मला रिॲक्शन ॲलर्जी असायची की उठून उभं राहणं शक्य व्हायचं नाही. मला असं चक्कर यायची, ढकलल्यासारखं व्हायचं, संपूर्ण बॉडीवरती स्वेलिंग असायचं, डोळे वगैरे असे सुजलेले, पाय पावलांवरती सूज, दंडांवरती सूज, हा गळा, मान माझी दिसतच नव्हती, बेडकासारखी होते, डोकंच डायरेक्ट धडाला चिकटल्यासारखी अशी. हे सगळं स्वेलिंग असं होतं.
आणि मग एनर्जी लेवल तर इतकी लो की मी कसं बसं आवरून स्कूलला जायचे. म्हणजे मूळची अशी नव्हते, मूळची फार ऍक्टिव्ह होते, कामं पटापट आवरायची, मूळची योगा वगैरे करणारी होते, घरचं खूप चांगलं खाणारी होते. मॅडम घाट मॅडम म्हणतात तसं मी घरचंच खाते ह्याचा ॲटिट्यूड खूप होता. मी सगळं बऱ्यापैकी मला ओळखणारे लोक सुगरण म्हणून ओळखतात की मी छान छान करते, छान छान खाते, लोकांना छान छान खाऊ घालते आणि घरचे, हा ॲटिट्यूड जोरात होता. संध्याकाळी लवकर जेवणाची पण सवय होती. म्हणजे मला माझं काही रॉंग वाटत नव्हतं. सांगायचं मतितार्थ काय की माझ्या लाईफस्टाईलमध्ये मला काही रॉंग वाटत नव्हतं, माझं काही चुकतंय असं मला वाटत नव्हतं. परंतु मला जेव्हा 100 मीटर पण चालता येईना, पायामध्ये पेन्स, टाचदुखी उद्भवली, थायरॉइडचा त्रास सुरू झाला, कोलेस्ट्रॉल हाय लेवलला गेलं. पण ह्याची सगळ्याची औषधं सुरू आणि ऍसिडिटी तर इतकी प्रचंड व्हायची की मला जवळजवळ दररोज ऍसिडिटीची अँटासिड खायला लागायची, पॅरासिटामॉल 1-2 दिवसातून खायला लागायची. डोकेदुखी तीव्र असायची अगदी संध्याकाळी तरी. आणि स्कूलमधून आले की मी आधी पहिला माझा प्रोग्राम की बेडवर आडवं व्हायचं. संध्याकाळच्या स्वयंपाकाची गॅरंटी नसायची. मग तास दीड तास 2 तास मला कोणीतरी मग उठा उठा म्हणून उठवायला लागायचं आणि मग कसा बसा स्वयंपाक व्हायचा, असंच चाललेलं होतं. आणि मग यामध्ये मला कळत नव्हतं की आता कुठल्या डॉक्टरांकडे जाऊ. घरी सुद्धा वादविवादाचे प्रसंग उद्भवायचे की काय माझं मला बरं वाटत नसायचं, की मला फ्रेश वाटत नसायचं, औषधं तर खात असायचे, घरचे दवाखान्यांना नेत असायचे आणि बरं तर वाटत नाही आणि आता काय करायचं. अशाच सिच्युएशन मध्ये मला परत माझ्या बहिणीनं घाट मॅडमचा नंबर दिला की इकडं कोविडमध्ये ती प्राणायाम करत असायची. ती म्हणाली की घाट मॅडमना फोन कर आणि बरंच काय काय कोलेस्ट्रॉल, थायरॉइड ह्याबद्दल ते सांगत असतात, व्याख्यानं पण छान छान असतात आणि तू त्यांना फोन करून विचारून घे. आणि जेव्हा मी फोन केला तेव्हा मी फक्त माझं थायरॉइड आणि कोलेस्ट्रॉल हे दोनच गोष्टी सांगितलेल्या होत्या मॅडमना. माझ्या ढीगभर तक्रारी होत्या, अगदी होलसेल म्हटलं तरी चालेल, पण सगळं काही सांगितलेलं नव्हतं, ओळख नव्हती, कधी बघितलेलं नव्हतं. जरी लेडीज असल्या तरी संकोच होता मला. 101% सगळं बरं होतंय. आणि हे कुठलं फक्त योगा करून होणार नाही, फक्त प्राणायाम करून होणार नाही, तर आपण सगळ्या बाजूने आरोग्यावरती काम करतो, त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. पण मनुष्य इनबिल्ट हा निगेटिव्ह असतो. त्यांनी मला सांगितलं की योगाला आमच्या 6 वाजता लिंकवर जॉईन व्हायचंय. तेव्हा परत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ॲटिट्यूड, मला येतात आसनं, तुम्ही मला सांगा कोणते कोणते आसनं करायचे, मी करते. त्यांनी निक्षून सांगितलं की आमच्या कॉमेंट्रीच्या अंडर करायचं तर तुम्हाला रिझल्ट चांगले येणार. आणि मग मी जॉईन झाले इकडे योगाला. आणि खरंच तेव्हा योगाची डेप्थ हळूहळू कळायला लागली की विथ कॉमेंट्री करणं किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली योगा करणं, स्वतः करणं म्हणजे त्याचे इम्पॅक्ट आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना त्याचे इम्पॅक्ट हे मला तिथं हळूहळू हळू जाणवायला लागलं.
त्यानंतर प्राणायामला पण जॉईन झाले मी. तेव्हा कोविडचा पिरियड होता, त्यामुळे दुपारी मला थोडा वेळ मिळायचा. वन अल्टरनेट डे स्कूल असायचं, त्यामुळं जमायचं ते करायला. तिकडं सुद्धा प्राणायामाचा वेगळा इम्पॅक्ट कळायला लागला आणि मला गोडी लागली. आहारातले बदल सांगायला लागल्या. फारसे बदल नव्हते, पण त्या वेळा, त्याचं पोर्शन, काय खायचंय काय नाही खायचंय, बऱ्यापैकी माझ्या सवयीशी मिळत्या जुळत्या सवयी तर होत्या. पण मला एक गोष्ट मात्र प्रकर्षानं जाणवली की ह्या सगळ्या गोष्टी मी आधी खातच होते, फक्त त्याच्यामध्ये काही चेंजेस केले. पण हा जो सकस संतुलित आहार जो माझ्या बॅक लाईफमध्ये नव्हता, तो जे ऍडिशनल याच्यामध्ये एक वेगळी गोष्ट आली आणि त्यामुळं अगदी जादुई परिणाम माझ्यामध्ये दिसायला लागले. वजनासाठी मी बिलकुल आलेले नव्हते. वजनावर माझ्या मॅडमनी माझं लक्ष केंद्रित केलं तर मी सांगितलेलं होतं मला करायचं नाही आहे, वजन कमी करायचं नाही आहे. त्याला पण हिस्ट्री होती. वजन कमी करण्यासाठी माणसं बरंच काय काय करत असतात, मी पण करून आलेले होते. कारण मला डॉक्टरनी म्हटलेले होते की तुम्हाला वजन कमी करावं लागेल. मग मैत्रिणी सांगितलं की साखर पूर्ण बंद कर, मिठाचे पदार्थ बंद कर. हे सगळं केलेलं होतं, रिझल्ट येत नाही माहिती होतं. त्यामुळं आपलं अपयश किंवा अनसक्सेस स्टोरी आपण शक्यतो लपवून ठेवतो. त्यामुळे मॅडमना मी सांगितलं की मला काही वजन कमी करायचं नाहीये, मला फक्त माझं 1-2 चॅलेंज कमी झाले तरी बास आहे. आणि 1-2 म्हणता म्हणता माझे बरेचसे चॅलेंज सांगितले. तास, 2 तास, 3 तास एवढीच झोप असायची. एका पायामध्ये तर भरपूर पेन होते, मणक्यांचा त्रास होता आणि खाली बसायला मला डॉक्टरांनी मज्जाव केलेला होता त्या मणक्यांच्यामुळं. तर मी हळूहळू हळू माझ्या आसनांची परिस्थिती सुधारत गेली, आसनं छान करायला यायला लागली, बसायला यायला लागलं, छानपैकी माझ्या आरोग्यामध्ये सुधारणा झाली. वेट लॉस पण झाला, जो करायचा नव्हता तो पण झाला, कोणत्याही त्रासाशिवाय, कोणत्याही अडचणीशिवाय. आणि मग माझ्यातले हे बदल माझ्या फॅमिलीनं निरीक्षण केलं आणि मग जेव्हा मी गुरुवारचं फ्युएल इन्फॉर्मेशन ऐकलं तेव्हा मला कळलं. सुरुवातीला वाटायचं की हे काहीतरी झाल्यावरच हा सकस संतुलित आहार खायचा असतो. नंतर गुरुवारचं फ्युएल इन्फॉर्मेशन जसं मी ऐकत गेले शेटे सरांचं, पद्मजा मॅडमचं, तेव्हा कळलं की अरे हा सकस संतुलित शुद्ध सात्विक आहार आहे, हा सर्वांनाच चालतो. मग आपल्याला चॅलेंज आल्यावर आपण घ्यायला लागलोय, मुलं आपली बाहेर राहतात, कसलं खातात काय माहिती मेसचं, त्यामुळे एक वेळ तरी किमान हा चांगला आहार खाऊ देत. म्हणून मी माझ्या दोन्ही मुलांना हा आहार सुरू केला. मिस्टर खात नव्हते. मिस्टरांना पण नंतर एक ऍक्सिडेंट झाला आणि ऍडमिट केलं. तिथं लक्षात आलं की त्यांना डायबिटीस आहे. आम्हाला माहीतच नव्हतं, कोणताही त्रास होत नव्हता, लक्षणं नव्हती, चेक केलेलं नव्हतं. तर त्यांना तर मी अगदी ICU मध्ये नेऊन आपला शेक दिला आणि त्यांचा सुद्धा रिझल्ट खूप चांगला आहे. इन्शुलिनवरून इन्शुलिन कमी झालं, 1000 mgच्या गोळ्या सुरू झाल्या, त्या सुद्धा कमी कमी होत आता 250 mg पर्यंत आलेल्या आहेत. कमी लवकरच ती गोळी सुद्धा बंद होईल अशी मला अपेक्षा आहे. मुलांचं हेल्थ चांगलं आहे, माझं हेल्थ चांगलं आहे, अशी आमची पूर्ण फॅमिली हॅपी आहे आणि हेल्दी पण आहे. आज मला एक्सपिरियन्सची संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.